शिक्षणाबरोबर स्पोर्टमध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. सैनिकी प्रशिक्षणाबरोबर डिफेन्स सर्व्हिसेस सेवाविषयक संपूर्ण सखोल मार्गदर्शन करणारे, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू घडवण्यास सक्षम असे निवासी तंत्रशुद्ध क्रीडा प्रशिक्षण केंद्र, श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी, सैनिकी पॅटर्न निवासी शाळा, भोसे, तालुका.
धनगाव आमणापूर चोरट्यांना ग्रामस्थांनी पाठलाग करीत तिघांना पकडलं. धनगाव आमणापूर मळी भागातील परिसरात सशस्त्र दरोड्याच्या उद्देशानं आलेल्या संशयित तीन चोरट्यांना ग्रामस्थांनी पाठलाग करून पकडून भिलवडी पोलिसांच्या ताब्यात दिलं. अन्य 9 ते 12 जणांनी नदीतून ऊसाच्या शेतातून पलायन केलं. या घटनेनं आमणापूर धनगाव परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी, दिनांक 10 रोजी दुपारच्या दरम्यान आमणापूर धनगाव मळीभाग परिसरात 10 ते 12 जणांचे अनोळखी लोक फिरत असलेले ग्रामस्थांच्या निदर्शनास आलं. ग्रामस्थांनी त्यांच्याकडे चौकशी केली असता उडवाउडवीची उत्तर दिली. तिथून पुढे थोड्या अंतरावर गेल्यानंतर काही ग्रामस्थांनी पाठलाग केला. यावेळी त्यातील 10 ते 12 जणांनी आपल्या जवळील साहित्याची बॅग टाकून पलायन केलं. ग्रामस्थांनी सतर्कतेने त्यांचा पाठलाग करून ऊसाच्या शेतात तिघांना पकडण्यात यश आलं, तर 9 ते 12 जणांनी नदीपात्रात उड्या टाकून पलीकडच्या बाजूला जाऊन ऊसाच्या शेतीतून पलायन केलं. 9 ते 12 जणांची टोळी सशस्त्र दरोड्याच्या उद्देशानं या परिसरात फिरत असल्यानं ग्रामस्थांना आढळून आले. ग्रामस्थांच्या सतर्कतेनं तात्काळ भिलवडी पोलिसांनी तीन संशयितांना ताब्यात घेतलं. सापडलेल्या तीन चोरट्यांच्याकडून चोरी करण्यासाठी लागणारे साहित्य, लोखंडी कटावणी, कुलपे काढण्याच्या चाव्यांचा पुंजका, तोंडाचे मास्क, चाकू, सतूर असे साहित्य सापडले. तात्काळ पोलिसांनी तीन चोरट्यांना ताब्यात घेतलं. भिलवडी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांचं पथक आमणापूर धनगाव मळी भागातील ऊसातील शेतात पलायन केलेल्या चोरट्यांचा शोध रात्री उशिरापर्यंत घेत होते. SK news Marathi, Palus, Sangli.